चिऊ चिऊ वाजू, टाळ्या वाजू, टाळ्या वाजू. बस झालं, ये चल, ये चल.
हॅलो, हाय सर्वांना नमस्कार. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
जा पड जा आणि पाया पड, व्यवस्थित पड जा कासवाच्या, जा नीट पाया पड.
मी आशा तुमचं मनापासून वा- स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत आहात ना?
हा दादा तू पड रे, व्यवस्थित पड.
असायलाच हवे. हे पहा शिव आणि शिवांश कसं करतोय.
जय कर, जय कर, डोकं टेकून कर.
शिवांश म्हणजे स्वामी, स्वामी माझा आणि चिव तीन तीन वेळा जाऊन त्या कासवाचे पाय पडत होते डोकं टेकून.
गुड बॉय, ये अजून कर दादा.
जिथून आपण एंट्री करतो तिथं एंट्री पॉईंटला कासव ठेवलेला आहे.
धरे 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 ए, धरे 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 धरे.
येऊन जाऊन ते ती सारखं सारखं त्या कासवाचे नुसतं जय करत होते, जय डोकं टेकून. कोणी जय केलं की येताना नाही का बघायचे आणि परत जायचं आणि त्यांच्या मागं जाऊन परत ते करून यायचे. मस्त मजा करत होते ते, खूप छान वाटत होतं त्यांना नाही का. मोकळं मैदान वाटत होतं, मोकळं मैदान. आणि तिथं हरिपाठ वगैरे झालं होतं. नंतर मग भजन पण लावलेलं होतं. आज दुर्गाष्टमी आहे, उद्या रामनवमी आहे, म्हणून आज भजन वगैरे आहे रात्रभर तिथे भजन वगैरे सर्व.
बाई बस झालं, ये चल.
हे पहा परत गेली चिऊ पाय पडायला.
चिऊ
आणि कुठे जिथं खांबा आहेत ना मंदिरात तिथं जाऊन पाया पडून येतो शिवांश. तर ते बघा, ते बघा शिव कुठेही पाया पडते वाकून वाकून.
ये बाई ये.
शिवांश कुठेही खांबाला जाऊन पाया पडून येतोय. असं म्हणजे त्यांना जय जय करतोय भरपूर. शिव एका ठिकाणी तर भरपूर असे बसून वगैरे टाळ्या वाजवते, उठून टाळ्या वाजवते. शिवांशला एवढ्या टाळ्या वाजवायला म्हणजे कंटाळा येतो, पण शिव वाजवते नेहमी. मंदिरात त्यांना खेळण्यासाठी भरपूर असे मोकळा स्पेस भेटला आणि मंदिरात मध्ये खेळण्यासाठी त्याला चांगले मित्र पण भेटले, त्यामुळे त्यांची मस्ती चालू होती मंदिरात खेळण्यासाठी. पळापळी धराधरी चालू होती सगळ्यांची, लहान मुलांची. इथे चिऊ पण खेळताय त्याच्या नाण्याने.
काय तर करायला त्याच्या डोक्याला बघ.
तो पहा त्याचा मित्र, नवीन मित्र तयार झाला मंदिरामध्ये. इथे बघा शिवांश सारखा जातोय आणि त्या कासवाच्या कशा पाया पडून येतोय. तीन तीन वेळा जातोय, पाया पडून येतोय. चिऊ पण तीन तीनदा जाते, पाया पडून येते, परत तिकडे जाते, तिकडे जाते, परत पाया पडून येते. आणि परत कोणतरी आलं की पाया पडलं पडताना बघितलं की परत जाते, आपण पण स्वतः पाया पडून येते.
आता झाले.
आणि आता खेळायच्या नादाला लागलेले आहेत. आता ब्रेक झालेला आहे, त्यामुळे खेळायच्या नादाला लागलेले आहेत.
ए चू, ए येडी, चल आरतीला चल.
खूप छान वाटत होतं त्यांना मंदिरामध्ये. नंतर आम्ही इकडे मग शनिदेवाला गेलो. शनिदेवाला तिथे शनिदेवाची प्रतिकृती आहे बघा, खूप सुंदर अशी शनिदेवाची प्रतिकृती आहे. त्याला सर्व साहित्य घेतलं विकत बाहेरच, शनिदेवाच्या मंदिराच्या बाहेरच सगळं साहित्य विकत भेटतं, तिथेच घेतलं आहे.
पड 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 तू पड. चल जाऊ चल चल उठ जाऊ जाय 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 चल.
हे शनिदेव देवाला जे जे साहित्य लागतं, तेल, मा पानाची माळ, मीठ, उडीद डाळ, काळ काळी उडीद वगैरे सर्व तिथूनच बाहेरूनच घेतलं आहे. फुलं वगैरे तिथूनच तिथंच हे केलं. मग थोडंसं म्हणलं नाही का मा स्वामीच्या मामालाच की स्वामीला थोडंसं घेऊन जा आतमध्ये पायावर घालून आण, कारण की आज अष्टमी होती आणि अष्टमी शनिवारची आलेली होती, त्यामुळे खूप छान मुहूर्त होता.
काय तिकडं
त्याच्यामुळं म्हणलं नाही का <clears throat> थोडं थोडं शनिदेवाला घेऊन जायला.
त्याला पण हात जोडायला सांग,
त्याच्यामुळं आम्ही सगळे इकडं खाली शनिदेवाला आलो. वरच्या बाजूला मंदिर आहे आणि खालच्या बाजूला शनिदेव आहे.
हात जोडायला सांग त्याला पण.
शनिदेवाच्या थोड्याशा बाजूला महादेवाचं मंदिर आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गणपती बाप्पा आणि जोगेश्वरी माताची मूर्तीची आहे छान. तर पूर्ण पायावर घालून आलेला आहे, हात जोडून वगैरे घेतलेले आहेत.
इकडं आण.
स्वामीचा बाबाला काहीतरी म्हणतोय. आता मग चिवला घेऊन गेलेला आहे स्वामीचा मामा. चिवला पण पायावर घालून आणलेला आहे थोडंसं.
पडशील मागं, पडशील मागं.
नारळ वगैरे अख्खं वाहिलेलं आहे, फोडलं नाही.
पाया पड महादेवाच्या.
ते शंकराच्या मंदिरात चिवचे मामा, चिव, स्वामी सगळे आलेले आहेत.
प्लेट घेतलास तिथली? राहू दे, नंतर घे, आधी पाय पड.
स्वामी बघा इथे वाकून पाया पडत नाहीये, डोकं टेकून. त्याला शिवलिंगाला बघून काहीतरी वाटलं, मग ते शिवलिंगाला पाया पडतच नाहीये तो. जबरदस्तीने त्याला त्याच्या पाया पडवल्या.
ह्याला पण डोकं टेकवायला लाव,
तो बघा आतमध्ये तर जातोय तो मामासोबत,
टेकवायला लाव, डोकं टेकव म्हणा.
पण जबरदस्तीने त्याला पाया पडवल्या. तो उठतोय, पाया टेक, डोकं टेक म्हणले की तो नाही टेकत, तो पाया पडत. मग जबरदस्तीने त्याला डोकं टेकायला लावलं, तरी रडत होता डोकं टेकताना. त्याला काहीतरी वाटलं ते. पण इथं चिव बघा पटकन लगेच डोकं टेकून पाया पडते कशी. त्याला म्हणलं नाही का डोकं टेकू. हे बघा एंट्रन्सला गणपती आहे, खूप सुंदर असं छोटी मूर्ती आहे, पण खूप सुंदर आहे. स्वामीला दुसऱ्या ताईंनी मंदिरातल्या तर पकडलं, तो बाहेर येताना. मी तोपर्यंत व्हिडिओ करत होती ना चिऊच्या आणि चिऊच्या मामाची, तोपर्यंत त्यांनी पतीला पकडलं. हे पहा आतमध्ये गणपती आणि जोगेश्वरी माताची पण मूर्ती खूप सुंदर मूर्ती आहे.
चला चला आता घरी चला.
इथे सोमवारची या मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असते, प्रचंड लाईन लावून बसावं लागतं.
ताट.
आणि इथे बाहेरच नंदी आहे, नंदीची मूर्ती आहे.
नंदी महाराज.
हे पास स्वामी नंदीची पप्पी घेतोय. त्याला मी म्हणलं न अरे नंदीच्या पाया पड, तर तो पाया नाही पडत. तो त्याच्या डोळ्याला, त्याच्या शिंगाला, वे कानाला हात लावतोय तीन तीन वेळा आणि त्याची पप्पी घेतोय परत. ते बघा कसा पप्पी घेतोय, त्याला खूप छान वाटत होतं इथं.
पप्पी घेतात का रे येड्या?
वातावरण पॉझिटिव्ह वातावरण होतं सगळं.
पटकन डोकं टेकव, डोकं टेकव.
चिवला म्हणलं एकदाच की चिव पाया पड ग, तर तिने लगेच पाया पडल्याबरोबर.
चलो आ जाओ.
चला तर आमचा हा आजचा मंदिरातला परत शनिदेवाचा व्लॉग कसा वाटला? थोडा जरी आवडला असेल तरी प्लीज लाईक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहा.